आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेन बा गेली ती नार. आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेन बा गेली ती नार. दाजी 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 दाजी, मुझे प्यार नहीं तुझसे है बा. दाजी दाजी दाजी, मुझे दिल बिल नको तेरा देवा. दाजी दाजी दाजी, मुझे प्यार नहीं तुझसे है बा. मुझे दिल बिल नको तेरा देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा. मुझे दिल बिल नको तेरा देवा. ऐका दाजीबा, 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 ऐका दाजीबा. कटकट नको, मचमच नको, बडबड नको, तेरी तडपड नको. कटकट नको, मचमच नको, है जो हिम्मत तो कर दे मुझे बायको, कर दे बायको तो ले जा मुझे घर को. फिर मैं बायली तेरी, तू मेरा बाबा, फिर जो बोले सो होगा रे साहिबा, फिर जो बोले सो होगा रे साहिबा. ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा. मैं सब कुछ दे दूं तुझे, जो तेरे बाल कर दे मना. मैं सब कुछ दे दूं तुझे, जो तेरे बोले कर दे मना. मुझको बना ले तेरी घरवाली, राजा तू बन जा मेरा लाडला. हाय, मुझको बना ले तेरी घरवाली, राजा तू बन जा मेरा लाडला, मेरा लाडला, मेरा लाडला हो, राजा तू बन जा मेरा लाडला. हे बाला माझ्या नादपणाचा, बाला माझ्या नादपणाचा, उंचीला हंडान गेली पाण्याला, उंचीला हंडान गेली पाण्याला. पावसाने तेरा मैं पास आऊंगी, थोड़ा सा पहले मैं शर्माऊंगी.
आसानी से ना मैं पास आऊंगी, थोड़ा सा पहले मैं शर्माऊंगी, जब तक ना बोलोगे दो चार बोल, तुझको मैं थोड़ा सा तड़पाऊंगी. मेरी नखरी मेरी पैचनी, कैसे पागल ना कर दे तुला. मेरी नखरी मेरी पैचनी, कैसे पागल ना कर दे तुला. मुझको बना ले तेरी घरवाली, राजा तू बन जा मेरा लाडला. अरे मुझको बना ले तेरी घरवाली, राजा तू बन जा मेरा लाडला, मेरा लाडला, मेरा लाडला हो, राजा तू बन जा मेरा लाडला. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, तिला तिला दाखवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, तिला तिला दाखवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का. मी सोनी तुमची सोनी, मला प्रेमान म्हणत्या हो राणी, डोल्याला पावत्या समुद्राचं ते पाणी. मी सोनी तुमची सोनी, मला प्रेमान म्हणत्या हो राणी, डोल्याला पावत्या समुद्राचं ते पाणी. सांगा जाणार कवा मला नेणार कवा, सांगा जाणार कवा मला नेणार कवा, आता तारीख ठरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, तिला तिला दाखवाल का, ओ नखवा बोटीन फिरवाल का, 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 नखवा बोटीन फिरवाल का.
कुषी महोत्सव आहे, सलग दुसऱ्या वर्षी याचं आयोजन झालंय. पाच दिवसांचं आहे. नऊ तारखेपर्यंत विविध बचत गटांची प्रदर्शन आहेत आणि जे पशुधन इथे आलेलं आहे, विविध स्पर्धा आहेत. आज डॉग शो झाला मला वाटतं आणि कॅट शो उद्या किंवा उद्या होईल. आणि इतका इतकी गर्दी होती तिकडे.
रेडी?
अच्छा. झुंजमुंज पाट झाली कोंबड्यानं पांग दिली, झुंजमुंज पाट झाली कोंबड्यानं पांग दिली. पूर्वेला लाली आहे, धरतीला जाग आली, भिरभिरती रानात पाखर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. झुंजमुंज पाट झाली कोंबड्यानं पांग दिली, झुंजमुंज पाट झाली कोंबड्यानं पांग दिली. पूर्वेला लाली आहे, धरतीला जाग आली, भिरभिरती रानात पाखर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानावर, पानाच्या घरट्यात लपून बसलंय कोण र, त्याला कुट्ट्यान गोफण हाण र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. पाटलांचा, अहो पाटलांचा.
ए काय
काय झालं, काय झालं, काय झालं?
पाटलांचं आहे?
पाटलांचा बैलगाडा.
नाही नाही नाही,
अरे असंच आहे ना, पाटलांचा बैलगाडा आहे ना.
स्वामिनी कोणाच आहे?
अच्छा,
हा.
चलो फिर से. या तू अव यादवांचा, यादवांचा, अव यादवांचा, यादवांचा बैल गाडा गाडा, त्याने गावात घातला या राडा. यादवांचा बैल गाडा गाडा, त्याने गावात घातला या राडा. यादवांचा बैल गाडा गाडा, त्याने गावात केला या राडा. लाखात नंबर एकचा त्यांच्या गावचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा त्यांच्या गावचा होय बैल जोडा. यादवांचा, अव यादवांचा, यादवांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला या राडा. राजशाही थाटात बैल आमचं जगतोया, खेळ बैल गड्यांचा थाटामध्ये शोभतोया. थाटात बैल आमचं जगतोया, खेळ बैल गड्यांचा थाटामध्ये शोभतोया. दोन उलटून कसा वाऱ्यावनी पळतोया, वार पाहून ते भल्या भल्यांना घाम फुटतोया. तुम्ही नादच आमचा सोडा. यादवांचा, अव यादवांचा, यादवांचा बैल गाडा गाडा, त्यानं गावात केला या राडा. यादवांचा बैल गाडा गाडा, त्यानं गावात केला या राडा. यानं गावात केला या राडा. यादवांचा बैल गाडा गाडा, त्यानं गावात केला या राडा. गावात केला या राडा, गावात केला या राडा. Thank you.
Thank you Ishani, thank you so much. एकदा वाशिष्ठीच्या सगळ्या टीमसाठी जोरात टाळ्या वाजवा प्लीज. त्याचं कारण असं की इथे आल्यानंतर आलेल्या सगळ्या कलाकारांची अतिशय उत्तम व्यवस्था वाशिष्ठीचे जे सगळे माझे मित्र करत होते ते कदाचित हा कार्यक्रम इथून पाहत असतील. तुम्हाला सगळ्यांना हॅट्स ऑफ. जोरात जोरात टाळ्या द्या सगळ्यांसाठी. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी काय हवंय काय नको आहे, अतिशय उत्तम आदरातिथ्य as usual. Thank you so much. आणि पुन्हा एकदा सुपरहिट जोडी इथे मंचावरच बसलेली आहे, त्यामुळे टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया प्रसाद खांडेकर आणि नम्रता संभेराव.
हॅलो हॅलो हा नाही दादा, आलो इकडे. हो नाही नाही आलोय मी इकडे. नाही भेटायला येते ती आता. हे बघ, अरे दादा उद्या लग्न आहे. लग्नानंतर मी नाही गोष्ट लपवू शकत तिच्यापासून, मला सगळं सांगावं लागेल. नाही दादा, लग्नाच्या पहिल्याच दिवशी सगळं कळेल तिला. मला आधी हे कन्फेस करणं गरजेचं आहे. नाही मला सा- दा- दादा ती आली, आली हो, होणारी बायको आली. मी मी ठेवतो, बाय. हो, हो.
सॉरी सॉरी, ते ह्याच्यात झालं, सॉरी.
नाही, हरकत नाही. अ, बसा ना. नाही इथे कुठे, सॉरी सॉरी.
तसं नाही, आता तुम्ही म्हणाल तसं. तुम्ही म्हणलात बस मी बसीन, तुम्ही म्हणलात उठ मी उठीन. आता कसं आपलं लग्न ठरलंय ना.
नाही बरोबर आहे, पण अ, म्हणजे लग्न ठरलंय आपलं, पण मी एक गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवली आहे आणि ती लग्नाच्या आधी मला सांगायची आहे, म्हणजे नंतर प्रॉब्लेम नको व्हायला.
हा हा मग
हा पण म्हणजे ती कशी सांगू ते मला कळत नाहीये.
सांगा. तोंडाने?
नाही नाही, तो तोंडानेच सांगणार, पण कुठल्या तोंडाने सांगू ते कळत नाहीये मला.
कुठल्या तोंडाने म्हणजे? अशी किती तोंड आहेत तुम्हाला?
अ- अहो तसं नाही हो, म्हणजे मी तुम्हाला सांगितल्यावर तुम्ही काय रिॲक्ट कराल, तुम्ही कसं त्याला वा उत्तर द्याल, मला काही अंदाज येत नाही.
मग एक मिनिट, म्हणजे तुम्ही असे?
हं? नाही नाही,
तुम्ही आता असे असे बोल, तुम्ही असे म्हणजे माझा होणारा नवरा आता का बाया असं आहे?
अहो नाही, ओ अहो नाही,
म्हणजे माझा होणारा नवरा मला लग्न झाल्यावर जेजुरीला असं नाही तासा घेऊन जाणार.
अहो नाही, अहो नाही, ऐका, अहो मी हे फिट आहे एकदम, ते नाही.
मी काय तोंड देऊ माझ्या घरच्यांना? मग मग तुम्ही हे का मला कळत, तुम्ही सांगा, मला धडधड व्हायला लागली छातीत.
मी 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 सांग मी सांग मी सांगतो.
तिकडे सगळं तयारी चालली लग्नाची आपल्या. हा.
मी तुमच्यापासून हे लपवून ठेवलंय की
काय
मला चष्मा आहे,
चष्मा आहे? जवळच आहे की लांबच आहे?
डोळ्यावरचा आहे.
लोक काय गुडघ्यावर घालून फिरतात का?
नाही नाही,
सांगा, चष्मा जवळच आहे की लांबच आहे?
जवळच आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा चष्मा जवळच आहे. तर
नाही नाही, ओ ऐका ना, तुम्ही रडू नका. चष्मा आता लेझरने त्याचं ऑपरेशन होतं, नंबर जाईल, पण आता चष्मा आहे म्हणून तुम्ही लग्न मोडू नका हो. खूप जणांना चष्मा असतो. ऐका ना, I am sorry, please. माझं
तुम्ही काही बोललात का?
म्हणजे मी आता इतका वेळ बोलतोय.
काय बोलताय का? एक मिनिट. हा बोला.
हे काय केलं तुम्ही?
मी पण तुमच्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली आहे.
काय?
मी एका कानानं बहिरी आहे. पण लग्न मोडू नका तुम्ही.
इकडे या. म्हणजे मी इथून काय बोलतोय ते ऐकायलाच येत नाही.
हा, हनीमूनला सिंगापूरला जायचं चालेल.
म्हणजे ह्या कानाने जराही ऐकायला येत नाही.
येतं मला पुरणपोळ्या येतात बनवता.
अहो मी आता बोलतोय ते वेगळं तुम्हाला ऐकायला येतं.
पंधरावी पास आहे मी, जॉब करू शकते.
तुझ्या नानाची टांग.
ओ तुमच्या कानात
हे कसं ऐकायला आलं? हे कसं ऐकायला आलं?
ते तेवढं एवढं कळतं, माझ्या डोळे शाबूत आहेत.
म्हणजे इथून जराही नाही ऐकायला येत?
नाही ऐकू येत.
अरे देवा, मला वाटलं माझं प्रेम सैराट आहे, माझं प्रेम तर भैराट आहे.
काय झालं? नका हो असं बोलू, मी खूप स्वप्न रंगवले होते तुमच्यासोबत लग्नाची. प्लीज असं बोलू नका.
नाही नाही हरकत नाही. तुम्ही माझे डोळे ऍडजस्ट करता तर मी तुमचा कान नाही ऍडजस्ट करणार.
Thank you so much, thank you, thank you.
लग्न ठरलंय ना, म्हणजे मी तयारी खूप केली आता, होय ना?
हो, मी पण खूप तयारी केली आहे. हो, ऍक्च्युली काय झालं की अ, मी ना उखाणा पाठ केलाय तुमच्यासाठी.
माझ्यासाठी म्हणा ना.
मी म्हणून दाखवू का? अ, तुमच्याशी लग्न करण्याची रंगवलीत मी सुखी स्वप्न, तुमच्याशी लग्न करण्याची मी रंगवली सुखी स्वप्न, प्रसादरावांचं नाव घेते आयुष्यात आलं हे ढापणं. असं हसता खेळता उखाणा. सॉरी, राग आला का?
मी पण केलंय एक उखाणा तयार.
ऐकू ना, ऐकू ना.
आवडतं मला आंबा, आवडते मला कैरी, आवडतं मला आंबा, आवडते मला कैरी, आयुष्यात येणार होती राणी पण आली आयुष्यात भैरी.
बर, हा, बघा सगळे बोलायला लागले मला बहिरी.
नाही नाही नाही, मग तुम्ही का बोललात?
तुम्हाला बरं वाटेल का? तुमच्या बायकोला बहिरी ए बहिरी चिडवतील, बरं वाटेल?
मग तुम्ही ढापणा तुम्ही ढापणा का बोललात?
सॉरी, ते मी चुकून बोलले.
मी ऍक्च्युली एक वेगळा पण उखाणा तयार केलाय.
माझ्यासाठी?
हा ऐका.
अहो म्हणा ना, म्हणा ना. मुलं हल्ली एवढी उखाणा वगैरे घेत नाही हो. मला असंच नवरा
झाड झुमराचं दूध उमराचं, फुल गाईचं दूध लायचं, लेक कोणाची आई वडिलांची, सून कोणाची सासू सासऱ्यांची, राणी कोणाची भरताराची, भरतार भरतार केलं नाही, रुसवा कधी घेतला नाही, रुसवा घेऊ कशासाठी, नेसायला दिली पिवदाटी, पिवदाटीला उभा दोरा रुखवा दिला खांडेकरांच्या घरा. सासूबाई बोलतात नाव घे बाई, नाव का फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकाचं भरलंय ताट, नम्रतासोबत लग्न करणार थाटा माटात.
आ, आवडलं मला, आवडलं.
Thank you.
मला असाच नवरा पाहिजे होता.
ऍक्च्युली काय झालं माहितीये, लहानपणी मी झोपून पुस्तक वाचायचो ना, म्हणून मला चष्मा लागला.
आणि मी पुस्तकावर झोपले ना म्हणून एका कानाने बहिरी झाले.
म्हणजे
हा, म्हणजे पुस्तकावर झोपले ना म्हणून एका कानाने बहिरी झाले.
झोपल्यावर कशी बाहेर झालं?
नाही नाही, नुसती झोपले म्हणून नाही. काय काय झालं, मी शाळेत असताना आहे ना अशी झोप लागली मला आणि अशी पुस्तकावर झोपले होते आणि मी झोपेत बडबडत होते, राणे मॅडम मायकल सरांचं लपड आहे, लपड आहे. तर मायकल सरांनी कानाखाली मारली माझ्या, तेव्हापासून एका कानाने मी बहिरी झाले.
अरे देवा, तुडवलं पाहिजे होतं.
नका.
अहो म्हणजे असं कोणी बोलत नाही ना शिक्षकांबद्दल, पण हरकत नाही.
पण मी बोलली. हा हा हो,
आता माझ्याशी लग्न होणार आहे ना, आता मायकल काय मायकल कोणी काही करू शकत नाही. आपलं साखरपुडा पण झालं.
Thank you, thank you.
अंगठी बघा,
अरे बापरे, आंघोळ करताना बोट काढून ठेवला, अंगठी पण राहिली.
अंगठी कुठे आहे? ओ, बोट काढून ठेवलं म्हणजे
मी तुमच्यापासून अजून एक गोष्ट लपून ठेवली आहे.
कसली?
मला एक बोट नाहीये. काढून अ?
यो म- म- हे एक बोट नाहीये म्हणजे?
ओ पण नाही, मी सुखाचा संसार करू शकते. मी तुम्हाला स्वयंपाक खायला घालू शकते. मी
अहो पण चपाती कुठल्या ना कशाच्या होतील?
नाही, मी करते. नऊ बोटांनी मी चपात्या करीन. नाहीच माझं करिअर झालं तर यो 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 म्हणून मी रॅप करीन, काहीतरी करीन मी, पण तुम्ही मला सोडून जाऊ नका.
अहो असं कसं बोलताय तुम्ही? फक्त चष्मा हे लपून ठेवलं होतं. तुम्हाला एक एका कानाने ऐकू येत नाहीये, एक बोट नाहीये.
मला एक किडनी पण नाहीये.
आ म्हणजे
ते काय झालं, मी डॉक्टरकडे गेले होते किडनी स्टोनचा प्रॉब्लेम दाखवायला. डॉक्टरांनी स्टोन काढायचा ना, अख्खी किडनी काढून टाकली हो.
अहो, डॉक्टरकडे गेलं की प्लंबरकडे गेलात आणि बोट कसं काय नाहीये?
डॉक्टरकडे तुम्ही ते बोटाचा प्रॉब्लेम काय झाला, मी लहानपणी गोट्या खेळायची ना,
हा आ- काय खेळायचं?
गोट्या खेळायची.
मुलीचे गेम खेळत नाहीत तुम्ही?
नाही, मी खेळले ना, मी गोट्या खेळायची लहानपणी. तरी ना एक मुलगा माझ्याकडे असं बघत होता, तो मला एवढा राग आला, मी अशी गोटी घेतली, म्हटलं ह्याचा थोबाड फोडते आज, म्हणून मी अशी गोटी घेतली, त्याच्यावर नेम धरला, नेम चुकला, गोटी भिंतीवर आदळली, भिंतीवरून डायरेक्ट माझ्या डोळ्यावर आली, डोळा पण फुट.
डोळा पण फुटला म्हणजे हे काय
मी अजून एक गोष्ट लपवून ठेवली आहे.
काय
माझा एक डोळा बकरीचा आहे.
हे हे बकरीचं?
काढून दाखवू?
हो हो, का- काढून दाखवू काय? काढून दाखवू काय? मोबाईल खिशात काढताय?
नाही, डिट्टो डोळा शोधून काढलाय जत्रेत. नाही बकरी घेतली एक माझ्या आई बाबांनी, डिट्टो बकरीचं. कळत नाही बघा, कळत नाही.
अरे देवा,
पण मी संसार करू शकते तुमच्यासोबत चांगला.
अहो पण हे काय तेव्हाच तुमचे आई बाबा मागे लागले होते लग्न मध्ये करूया.
कशासाठी? नका ना असं बोलू. काय तुम्ही किती बोलताय?
अहो मी फक्त तुमच्यावर माझा चष्मा हे लपवलं होतं. तुम्ही काय काय लपवलं? तुम्हाला एक किडनी नाही, एक डोळा नाही आहे, एक बोट नाही आहे, एका कानाने ऐकू येत नाही.
काय झालं प्रॉब्लेम? मग नवरा बायकोने एकत्र मिळून सुखाचा संसार करायचा असतो ना, सगळे प्रॉब्लेम्स आपलेच करून घ्यायचे असतात. उद्या तुम्ही लग्नानंतर हनीमूनच्या रात्री असे माझ्या केसातून हात फिरवाल आणि मग हातात असा वी गेल तर म्हणाल माझी बायको टाकली. आईने सांगितलं होतं नको बोलू.
तू हे हे केस your टकली, माझी बायको टकली आहे?
हे माझे हे माझे खरे केस नाहीयेत, घोड्याचे केस आहेत.
मग
डिट्टो शोधून आणलेत घोड्याचे. हो, नका ना असं मला चिडवू.
अरे बायकोशी लग्न करतो की प्राणी संग्रहालयाशी? अहो कृषी महोत्सव इथे चालू आहे.
नाही, असं चिडवू नका हो मला.
अहो काय चिडवू नका. तुम्ही काय काय लपवून ठेवलंय? तुम्ही मुलगी तरी आहात ना? हा हा
नाही नाही, मी मुलगीच आहे, फक्त मी या ज्या आवाजात बोलतेय ना, हा माझा खरा आवाज नाहीये.
मग मग काय करा लग्न कोणाला?
माझा खरा आवाज असा आहे. अहो नाही, ऐका ना, एकदा माझ्याशी लग्न करा.
मला नाही करायचं. मला मला माफ करा, मला माफ करा.
अहो ऐका ना,
धन्यवाद.
Thank you.
Thank you. मध्ये.